नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. वजा ती म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता. हा हप्ता म्हणजे तुमच्या मेहनतीचे फळ. केंद्र सरकारद्वारे दिली जाणारी दोन हजार रुपयाची मदत लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे, पण काही अटी आणि प्रक्रिया पूर्ण झाल्या असतील तरच. हप्ता कधी जमा होणार? मीडिया रिपोर्ट्सनुसार पीएम किसानचा विसावा हप्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. अंदाजे तारीख एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान. तुम्ही पात्र असाल आणि सर्व तपशील योग्य असतील तर पैसे थेट खात्यात जमा होतील. पैसे अडण्याची मुख्य कारणं: eKYC अद्याप पूर्ण न केलेली असल्यास, बँक खात्याची माहिती चुकीची वजा I F S C किंवा खाते नंबर चुकलेला, आधार आणि खात्याची लिंक नसेल, बेनिफिशरी यादीतून तुमचं नाव वगळलेलं असू शकतं, डबल रजिस्ट्रेशन पाय फर्जी नोंदणी असल्यास स्क्रुटनीमध्ये नाव वगळले जाते, जमीन संबंधित चुकीची माहिती दिल्यासही पैसे अडकतात. तुमचा हप्ता अडू नये यासाठी काय कराल? एकदाचं चेकलिस्ट. बँक खाते सक्रिय आहे का? खातं आधारशी लिंक आहे का? eKYC पूर्ण केली आहे का? बेनिफिशियरी स्टेटसमध्ये तुमचं नाव आहे का? असे करा. बेनिफिशरी स्टेटस तपासण्याची प्रक्रिया. एक, संशयास्पद लिंक काढली या अधिकृत वेबसाईटवर जा. दोन, बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करा. तीन, आपला mobile number bye आधार नंबर बाय खाते क्रमांक टाका. चार, तुमचा पेमेंट स्टेटस आणि नाव पहा. पाच, payment under process, rejected, F T O generated किंवा पेमेंट सक्सेस असे स्टेटस दिसू शकतात. eKYC अपडेट करण्याची पद्धत. एक, P M Kisan dot G O V dot I एनची लिंकवर जा. दोन, वरच्या मेनूमधून ई के वाय सीवर क्लिक करा. तीन, आपला आधार क्रमांक टाका. चार, मोबाईलवर आलेला ओ टी पी टाका. पाच, सक्सेसफुल असा मेसेज आला की काम पूर्ण. जर ऑनलाईन eKYC शक्य नसेल तर जवळच्या सी एस सी केंद्रात जा आणि बायोमेट्रिक eKYC करून घ्या. समस्या असेल तर कुठे संपर्क करावा? P M Kisan helpline numbers one hundred fifty five thousand two hundred sixty one, एक आठ शून्य शून्य एक एक पाच पाच दो छः शून्य एक एक दो चार तीन शून्य शून्य छः शून्य छः. ईमेल पी एम किसान योजक चिन्ह आयसिक dot gov dot I N. अतिरिक्त सूचना: जर तुमचे नाव पूर्वीच्या हप्त्यांमध्ये होतं आणि आता नाही, तर ग्रामसेवक, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा. नवीन अर्जदारांनी आपली जमिनीची सात छेद बारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक अद्ययावत ठेवावी. निष्कर्ष, कन्क्लुजन. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजना ही तुमच्या आर्थिक उभारीसाठी केंद्र सरकारने दिलेली संधी आहे. हप्ता मिळवण्यासाठी वेळेत सगळी कामं पूर्ण करा. तुमचा हप्ता दोन हजार पंचवीसमध्ये वेळेत मिळावा यासाठी आता तात्काळ स्टेटस आणि eKYC चेक करा. शेवटी एक विनंती, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी मित्रांमध्ये सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळतील.